शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण मालगावला पीक पाहणी दौरा करायला आलो. शेतकरी मित्रांनो, ही B S F कंपनीची रॅपिड व्हरायटी आहे आणि प्लॉट जबरदस्त बसलेला आहे. अजून पंचावन्न दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत आणि शेतकरी बी थोडक्यात आपल्याला त्या कन्सल्टिंगबद्दल आणि त्यांच्या प्लॉटबद्दल सविस्तर माहिती सांगतील. तेव्हा साहेब, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जरा जोरात बोला.
प्रशांत बाळासाहेब तिवारे, मालगाव, ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी बारा तेवीस.
बरं, आता या प्लॉटबद्दल जरा तुम्हाला कन्सल्टिंगबद्दल प्लॉटबद्दल काय वाटतंय जरा बोला.
कन्सल्टिंग एकदम चांगला आहे. आता पंचावन्न दिवशी जवळजवळ आता आमचा आतापर्यंत दोन टन माल निघलेला आहे आणि सेटिंग विटिंग भरपूर आहे, वा वाढ भरपूर आहे, व्हरायटी.
आणि पिकाची वाढ आणि सेटिंग माल म्हणजे प्लॉट चांगला आहे, त्यांना सेटिंग बी भरपूर आहे आणि आज पंचावन्न दिवस कंप्लीट झालेले आहेत. प्लॉट जबरदस्त आहे आणि शेतकऱ्यांची आपण जी दिलेली कमिटमेंट होती ती शेतकरी मित्रांनो आपण आता म्हणजे पूर्ण प्लॉट आपण जे साठ दिवसात वाढायचा म्हणतो तो ते पूर्ण प्लॉट वाढलेला आहे आणि प्लॉटवरती सेटिंग पण जबरदस्त आहे. सेटिंग बघून घ्या शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग आहे. हा मालगावमधील प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. B S F कंपनीची रॅपिड व्हरायटी जबरदस्त सेटिंग पकडलेला आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आपण सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाला करायचा आहे, कारले असू दे, वांगे असू दे, त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. सुंदर असे आपण शेतकरी मित्रांनो आपण रिझल्ट काढून दिलेले आहेत आणि ते तुमच्या समोर पण आहेत. ही बी एस एफची रॅपिड व्हरायटी, मालाची क्वालिटी बघा. ही नर्सरी लागवड करून ह्या प्लॉटची शेतकरी मित्रांनो आपण नर्सरी करून या प्लॉटची आपण लागण केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली प्लॉट करायचा आहे, सर्व भाजीपाला करायचा आहे, त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी करून घ्या. नर्सरी केल्यामुळे प्लॉट एकसारखा बसतो. सुंदर असं शेतकरी मित्रांनो सेटअप करता येतं आपल्याला, आळवणीचं असू दे, बांधणीचं असू दे. तुम्हाला वरनं एकदा प्लॉट दाखवून घेतो. पूर्ण अडीच चक्कर शेतकरी मित्रांनो प्लॉट आहे. सत्तेचाळीसशे रोपं बसलेले आहेत. सुंदर असं शेतकरी मित्रांनो प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आपण जे कन्सल्टिंग केलं त्याचे सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्याला आलेले आहेत. मालाचं सेटिंग ते जबरदस्त झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. फक्त पंचावन्न दिवस कंप्लीट झाले जातात, त्यांचा तिसरा तोडा पण कंप्लीट झालेला आहे. नुसती कारलीच लागलेली आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.